नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Scholarship आणि बरेच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी सेमी इंग्लिशसाठी जो गणितचा दुसरा टॉपिक आहे number work तो पाहणार आहोत. याच्या अगोदर आपण रोमन न्यूमरल्स हा घटक पाहिलेला आहे पहिला, आणि आज आपण दुसरा घटक पाहतोय. त्यापूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अभ्यासाचे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. चॅनलवर मंथन आणि Scholarshipसाठी भरपूर व्हिडिओ केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही एकदा नक्की पहा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर देखील करा. आता number work हा जो दुसरा टॉपिक आहे याच्यामध्ये आपल्याला काय शिकायचं आहे, आपण अंक तर शिकलेलो आहोतच. आता हे मी सगळं तुम्हाला मराठीमधून समजावून सांगत आहे, कारण जेव्हा आपल्याला आपल्या मातृभाषेमध्ये आपल्या मायबोलीमध्ये एखादी गोष्ट समजते तेव्हा ती आपली अगदी पक्की होते, म्हणून मी या पद्धतीने व्हिडिओ बनवत आहे. तर पहा, याच्यामध्ये आपण काय शिकलोय, शून्यपासून आपण हंड्रेडपर्यंतचे नंबर शिकलेलो आहोत. गेल इयत्ता चौथीपर्यंत तुम्ही चार डिजिट्स म्हणजे चार अंकी नंबर शिकलेले आहात. आज या ह्याच्यामध्ये आपण पाच अंकी म्हणजे पाच डिजिट असणारे नंबर वाचायला आणि लिहायला शिकणार आहोत. तसेच जे वर्ड प्रॉब्लेम असतात ते कसे वाचायचे, कसे सॉल्व्ह करायचे हे सुद्धा आपण पाहणार आहोत. तर आता सुरुवातीला इथे काय दिले पहा, प्रॉब्लेम सेट नंबर टू. इथे काय आहे, देवनागरी न्यूमरल्स म्हणजे देवनागरी म्हणजे मराठीमध्ये जे आपण लिहितो ते अंक. इथे इंटरनॅशनल न्यूमरल्स म्हणजे आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे जे आपण इंग्लिशमध्ये लिहितो ते. Number written in a words म्हणजे शब्दामध्ये नंबर लिहिलेले आहेत. आता इथे देवनागरीमध्ये, इथे इंटरनॅशनलमध्ये आणि इथे शब्दामध्ये लिहिलेले आहेत. तर पहा, आपण शिकलेलो आहे unit ten hundred thousand, थाउजंडपर्यंतचे तुम्ही चौथीपर्यंत शिकलेला आहात. युनिट टेन हंड्रेड थाउजंड मराठीमध्ये आपण एकक, दशक, शतक आणि हजार असं म्हणतो. आणि जेव्हा अंक लिहिला जातो तेव्हा या बाजूने म्हणजे आपल्या उजव्या बाजूने स्वल्पविराम आपल्याला द्यायचे, तर तीन डिजिट नंतर एक स्वल्पविराम, त्यानंतर दोन डिजिट नंतर, नंतर दोन आणि शेवट असेल तर एक. आता इथे तीन नंतर दोन अंक नाही आहे म्हणून तीन नंतर एक स्वल्पविराम दिलेला आहे म्हणजे कॉमा. मग याचं रीडिंग आपण कसं करतो, एक तुम्हाला करून दाखवलेलं आहे. टू थाउजंड पहा, unit ten hundred thousand, two thousand three hundred and fifty nine, two thousand three hundred and fifty nine. आता हा जो दिलेला आहे देवनागरीमध्ये तो तुम्हाला काय करायचा आहे, इंटरनॅशनल न्यूमरल्समध्ये लिहायचा आहे. कसं लिहिणार पहा, इथे आता हे पुस्तक आहे म्हणून मी इथे लिहित नाही, तर तुम्ही इथे लिहायचं आहे इंग्लिशमधून हे अंक. मग जसं आपण टू थाउजंड म्हटलं तसं इथे काउंट करा, आता हाच नंबर मी तुम्हाला काउंट करून दाखवते. युनिट, टेन्स, हंड्रेड, थाउजंड. किती थाउजंड आहे? टू थाउजंड आहे का? नाही. थर्टी टू, इथे कॉमा आहे, इथे मध्ये कॉमा नाही आहे, कारण दोन दोन डिजिट नंतर कॉमा येत असतो. इथे एकच डिजिट आहे म्हणून इथे आले. म्हणजे सुरुवातीचे तीन डिजिट सोडून कॉमा नंतर दोन दोन एक असं, दोन दोन नसतील तर मग तीन आणि नंतर एक, या पद्धतीने. कसं पहा, thirty two thousand seven hundred and fifty six. मग हे तुम्हाला इथे अक्षरामध्ये लिहायचं आहे. तर स्पेलिंग तुम्हाला येतच असतील, कारण आपण इयत्ता दुसरी तिसरीपासूनच हे स्पेलिंग म्हणजे अंकात अक्षरात लिहायला शिकलेलो आहोत. आता हा हा अंक वाचा, ही संख्या वाचा. युनिट, टेन, हंड्रेड, थाउजंड. मग किती आहेत पहा, sixty seven thousand eight hundred and fifty nine. त्याच पद्धतीने आता इथे पहा, इथे किती आहे? Unit, ten, hundred, thousand. One thousand, hundred प्लेसला काहीच नाही आहे, मग कसं म्हणणार? One thousand and thirty four. जे आहे तेच लिहायचं आहे, one thousand and thirty four. आता इथे पहा, इथे तुम्हाला दोन्ही अंकामध्ये लिहायचे आहेत. कोणतं लिहायचं आहे? तर twenty seven thousand eight hundred and ninety five हे इथे तुम्हाला अंकामध्ये लिहायचं आहे. यानंतर पुढे पहा आता, As a part of the Avoid Plastic project, Zilla Parishad School made the provided paper bags to provision stores and store and green grocers. म्हणजे जे भाजी विक्रेते आहेत त्यांना आणि जे किराणा माल विक्रेते आहेत त्यांना काय केलेलं आहे? प्लास्टिक अवॉइड करण्यासाठी जिल्हा परिषद शाळेने काय केलेलं आहे? तर पेपर बॅग्स पुरवलेल्या आहेत. Read the taluka wise number of the bags and write the numbers in a words. तर तालुका वाईज इथे तालुक्यांची नावं दिलेली आहे आणि कोणत्या तालुक्याला किती पेपर बॅग पुरवलेले आहे जिल्हा परिषद शाळेने ते इथं दिलेलं आहे. ते आपल्याला वाचायचे आणि त्याच्यावरून प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. पहा, कोपरगाव, कोपरगावला किती दिले ते? Twelve thousand seven hundred forty. आता डायरेक्ट वाचायचे आपण. पहा, इथे काय आहे? शेवगाव, शेवगावला किती दिलेत? Twenty eight thousand and ninety. Karjat, कर्जतला किती दिलेत पहा, thirty one thousand six hundred and eight. यानंतर संगमनेर, संगमनेरला किती दिले पहा, ten thousand nine hundred seventy two. हे आपल्याला काय करायचं आहे तर अक्षरामध्ये लिहायचं आहे. तर पहा आता कसं एक नंबर मी लिहून दाखवते. तसं तर सगळ्यांना नंबरचे स्पेलिंग येतात, सोपे आहेत. Twelve thousand थाउजंडचं स्पेलिंग आहे T H O U S A N D, twelve thousand seven hundred S E V E N seven H U N D R E D seven hundred forty F O R T Y. या पद्धतीने या पद्धतीने तुम्हाला अंकात आणि अक्षरामध्ये नंबर लिहायचे आहेत. आता हे सगळे नंबर मी लिहून दाखवत नाही, हे सोपा भाग आहे, जे आपल्याला पुढे समजून घ्यायचे ते आपण पाहूयात. क्वेश्चन नंबर फोर पहा, How many rupees do they make? किती रुपये होतात आपल्याला ते पाहायचे. Twenty notes of one thousand rupees. आता यावेळेला काय करायचं, गुणाकार करायचा. जेव्हा आपल्याला एकूण रुपये मोजायचे असतील तेव्हा twenty notes of one thousand rupees. मग काय करायचं पहा, one thousand multiply by twenty. सोपं आहे, शून्याचे गुणाकार आपण शिकलोय, सगळे शून्य देऊन टाका आणि टू वन्स आर टू. किती झाले पहा, युनिट टेन हंड्रेड, हंड्रेड नंतर कॉमा द्या, म्हणजे किती झाले ट्वेंटी थाउजंड. पुढे पहा, five notes of hundred rupees म्हणजे किती होतील, फाईव्ह इंटू हंड्रेड म्हणजे five hundred and fourteen notes of ten rupees. मग फोर्टीन आणि टेन यांचा आपल्याला गुणाकार करायचा आहे, तर आपण तो करून घेऊ आणि नंतर त्यांची बेरीज करू, म्हणजे एकूण किती रुपये आहेत हे आपल्याला समजेल. पाच रुपयाच्या किती आहेत, शंभर नोटा आणि चौदा रुपयांच्या दहा. मग पहा, पाच रुपयाच्या शंभर म्हणजे शंभर गुणिले पाच असं करा, फाय हंड्रेड. फोर्टीन रुपयांच्या सॉरी टेन रुपीजच्या फोर्टीन नोट आहेत, म्हणजे किती होतील ते वन हंड्रेड अँड फोर्टी. मग आता हे एकूण किती होतात याच्यासाठी आपल्याला त्यांची टोटल करावी लागेल. मग टोटल करण्यासाठी एका खाली एक लिहून घ्या. अंक जेव्हा आपण बेरीज वजाबाकी करतो म्हणजे सबट्रॅक्शन ॲडिशन करतो तेव्हा जे अंक आहेत, जे डिजिट्स आहेत ते एका खाली एक लिहिणं महत्त्वाचं आहे, म्हणजे मग आपली बेरीज चुकत नाही. म्हणजे युनिट प्लेसमध्ये युनिट प्लेस, हंड्रेडमध्ये हंड्रेड, थाउजंडमध्ये थाउजंड. पहा, five plus one is equal to six, झिरोला zero तसाच, टू आहे तसाच. आता पहा, युनिट टेन हंड्रेड नंतर कॉमा द्या, म्हणजे किती झाले twenty thousand six hundred and forty. Next पहा, fifteen notes of one thousand rupees, twelve notes of hundred rupees, eight notes of ten rupees and five coins of one rupee. आता आपण प्रत्येक वेळेस असं वहीमध्ये गुणाकार करत न बसता आपण तोंडीसुद्धा करू शकतो. Fifteen notes of one thousand म्हणजे हे जे थाउजंडवरचे झिरो आहे ते इथे द्या, म्हणजे किती होतील ते फिफ्टीन थाउजंड. लिहून घेतलं मी बेरीज करण्यासाठी. पुढे पहा, twelve notes of hundred rupees म्हणजे हंड्रेडवरचे झिरो इकडे देऊन टाका.
Eight notes of ten rupees, eight note of ten rupees म्हणजे एटी झाले. यानंतर five coins of one rupees म्हणजे किती? फाईव्ह झाले. मग आता बेरीज करा, युनिट प्लेस खाली युनिट लिहा. Five plus one is equal to six आणि वन. आता तीन डिजिट नंतर कॉमा द्या. कॉमा दिला म्हणजे आपल्याला वाचायला सोपं जातं. किती झाले? Sixteen thousand two hundred and eighty five. अगदी सोपं आहे, बेरीज करून घ्या. या पद्धतीने गुणाकार करा, तुम्हाला तोंडी नाही जमलं तर, आणि तोंडी जर जमलं तर मग अशी बेरीज तुम्ही करू शकता. पुढचा क्वेश्चन पहा. Write the biggest and the smallest five digit numbers that can be made using the digits four five zero three seven only once. म्हणजे हे जे दिलेले डिजिट्स आहेत हे एकदाच वापरून तुम्हाला बिगेस्ट आणि स्मॉलेस्ट म्हणजे मोठ्यात मोठा आणि लहानात लह लहान किती किती अंकी, पाच अंकी, फाईव्ह डिजिट नंबर्स म्हणजे पाच अंकी तयार करायचा आहे. तर Scholarshipच्या विद्यार्थ्यांना अंक संख्या तयार करणे दिलेल्या अंकावरून हा टॉपिक आहे आणि तुम्हाला पण इथे आहे, अगदी सोपं आहे. पहा आता आपल्याला कोणते नंबर दिलेले आहेत? Four five zero three and seven. जेव्हा आपल्याला बिगेस्ट म्हणजे मोठा नंबर तयार करायचा असेल तर मोठ्यापासून सुरुवात करा. चढता उतरता क्रम म्हणजे ॲसेंडिंग डिसेंडिंग करताना आपण कसं करतो, चढता क्रम लिहायचा असेल म्हणजे ॲसेंडिंग लिहायचा असेल तर मग आपण सुरुवातीला छोटा मग थोडा मोठा थोडा मोठा असं घेतो. तर इथे तसं नाही आहे. जर तुम्हाला बिगेस्ट नंबर तयार करायचा तर सगळ्यात मोठा अंक म्हणजे जो बिग डिजिट आहे तो सुरुवातीला लिहायचा, त्याच्यानंतर थोडा छोटा, त्याच्यानंतर थोडा छोटा. मग कसं होईल पहा, याच्यातला सगळ्यात मोठा कोणता आहे? सेवन. मग मी सुरुवातीला काय लिहिणार? सेवन. नंतर सेवन नंतर काय येईल? फाईव्ह. फाईव्ह लिहिला. फाईव्ह नंतर कोणता येईल पहा, फोर. फोर नंतर थ्री आणि थ्री नंतर काय येईल शेवटी? झिरो. हा झाला बिगेस्ट फाईव्ह डिजिट नंबर दिलेल्या अंकांपासून. मग कॉमा कुठे द्यायचा? One two three, three digit नंतर कॉमा द्यायचा आहे. म्हणजे कोणता कोणता अंक तयार झालेला आहे आपला, तर seventy five thousand four four hundred and thirty. आता स्मॉलेस्ट नंबर जेव्हा करायचा तेव्हा सगळ्यात स्मॉल कोणता आहे याच्यामधला? झिरो आहे. मग आपण झिरो सुरुवातीला लिहायचा का? तर नाही. झिरो जर आपण सुरुवातीला लिहिला म्हणजे डाव्या बाजूला लिहिला तर त्याची व्हॅल्यू काहीच येत नाही, म्हणजे तो आपला चार अंकी म्हणजे फोर डिजिटवाला नंबर तयार होईल. मग जेव्हा दिलेल्या अंकांमध्ये झिरो असेल, शून्य असेल तेव्हा काय करायचं, जो झिरो आहे तो सेकंड प्लेसला घ्यायचा. कोणत्या प्लेसला घ्यायचा? सेकंड प्लेसला. आणि स्मॉल नंबर तयार करताना स्मॉल अंकापासून सुरुवात करा. सुरुवातीला सगळ्यात छोटा, मग थोडा मोठा, थोडा मोठा. मोठा नंबर तयार करताना, बिगेस्ट नंबर तयार करताना मोठे अंक आणि छोटा नंबर तयार करताना छोटे अंक. मात्र शून्य जर आला तर तो कोणत्या नंबरला घ्यायचा आहे? सेकंड नंबरला घ्यायचा आहे. मग सुरुवातीला काय लिहिणार आपण? शून्य लिहिणार नाही. छोटा नंबर कोणता आहे? थ्री. मग थ्री लिहिणार, मग झिरो घ्या, त्यानंतर मग मोठे मोठे अंक लिहित जा. Four, five, seven, one, two, three. पहा इथे दिलं मी कॉमा. किती झाला? Thirty thousand four hundred seventy sorry fifty seven. मी तुम्हाला अजून एक उदाहरण दाखवते की छोट्यात छोटा आणि मोठ्यात मोठा अंक कसा तयार करायचा. आता आपल्याला बिगेस्ट नंबर करायचा आहे, मोठा करायचा आहे. मग इथे मी सिक्स डिजिट घेतले आहेत घेतले आहेत, पाच नाही घेतले. तर पहा बिगेस्ट नंबर करायचा आहे ना, मग पहिल्यांदा मोठा लिहा, त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा थोडा छोटा असं उतरता क्रम लिहायचा. मग नाईन, मग एट, एट नंतर कोणता येईल? Four, three, one and zero. पहा one two three, one two three या पद्धतीने. आणि जेव्हा आपल्याला स्मॉलेस्ट नंबर याच अंकांपासून करायचा आहे मग तेव्हा काय करणार? सगळ्यात स्मॉल कोणता आहे? झिरो. पण झिरो सुरुवातीला लिहू शकतो का? नाही. हा सेकंड प्लेसला घ्यायचा. मग सुरुवातीला कोणता येईल? सगळ्यात स्मॉल वन, वन येईल. त्याच्यानंतर झिरो घ्या सेकंड नंबरला आणि नंतर मग पुढे मोठे मोठे नंबर लिहा. मग थ्री, फोर, एट आणि नंतर नाईन या पद्धतीने. म्हणजे लक्षात आलं तुमच्या, जेव्हा मोठ्यात मोठा अंक तयार करतो आपण तेव्हा मोठी संख्या मग छोटी मग छोटी असं लिहित जायचं. मोठा अंक तयार करताना शून्य जरी आला तरी तो अगदी शेवट लिहायचा. मात्र छोटा नंबर जेव्हा आपण तयार करतो तेव्हा झिरो आल्यानंतर तो पहिल्यांदा न लिहिता तो सेकंड प्लेसला म्हणजे दुसऱ्या स्थानावर घ्यायचा आहे. आता पुढचं पाहूयात. क्वेश्चन नंबर सिक्स पहा. The names of some places and their population are given below. म्हणजे काय दिलेलं आहे? ठिकाणांची नावं आणि तिथली लोकसंख्या दिलेली आहे. Use this information to answer the question that follow. म्हणजे खाली जे प्रश्न दिलेले आहेत तर ही माहिती वापरायची आणि प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. तर इथे पहा काय लिहिले, ताला ह्याची किती आहे लोकसंख्या? Forty thousand six hundred forty two. यानंतर Gaganbawada thirty five thousand seven hundred seventy seven. यानंतर Bodhwada ninety one thousand two hundred and fifty six. Ashti seventy six thousand two hundred and one. Vashi ninety two thousand one hundred and seventy three. Morwada eighty five thousand eight hundred and ninety. आता याच्यावरचे क्वेश्चन्स पाहूया आपण. Which place has म्हणजे कोणत्या ठिकाणी the greatest population सर्वात जास्त लोकसंख्या आहे. What is its population म्हणजे लोकसंख्या कोणत्या ठिकाणी सर्वात जास्त आहे आणि किती आहे. तर आता पहा हे सगळे फाईव्ह डिजिट नंबर आहेत, तर शेवटचे सोडून द्या आणि पहिल्या नंबरवरूनच आपल्याला कळतंय किती आहे. Forty thousand, thirty five thousand, ninety one thousand, seventy eight sorry eighty seven thousand, thirty five thousand, fifty four, Seventy six, ninety two आणि एटी फाय. म्हणजे नाईंटी टू आणि नाईंटी वन याच्यामध्ये सगळ्यात बिगेस्ट नंबर कोणता आहे तर नाईंटी टू. म्हणजे कोणत्या ठिकाणाचा आहे? वाशी. आणि किती आहे? Ninety two thousand one hundred and seventy three. अगदी सोपं आहे. पुढचा क्वेश्चन पहा. Which place Morwada or Morgaon has the greater population? Morwada किंवा मोरगाव यापैकी ग्रेटर म्हणजे मोठी किंवा जास्त लोकसंख्या कोणाची आहे? मोरवाडा आणि मोरगाव. आता मोरगावची किती आहे पहा, eighty seven thousand and twelve आणि मोरवाडाची किती आहे पहा, eighty five thousand eight hundred and ninety. हे पहा इथे आहे eighty five thousand eight hundred and ninety. आता एटी फाय थाउजंड मोठे की एटी सेवन थाउजंड मोठे? एटी सेवन म्हणजे कोणाची जास्त आहे तर मोरगावची लोकसंख्या पॉप्युलेशन जास्त आहे, eighty five eighty seven thousand twelve. पुढचा क्वेश्चन पहा. Which place has the smallest population, how much it is? Smallest सगळ्यात कमी, कमी म्हणजे स्मॉलचा अर्थ लहान होतो, पण इथे काय अर्थ घ्यायचा आहे? कमी. सगळ्यात कमी कोणाची आहे पहा. अंकांवर नजर फिरवा, forty, eighty seven, seventy six, ninety two. सगळ्यात कमी कोणते आहेत? थर्टी फायवाले. पण थर्टी फाय थाउजंडवाले दोन अंक आहेत, तर याच्यामध्ये बघ-, बघा मग thirty five thousand seven hundred seventy seven, thirty five thousand nine hundred fifty. आता नाईन हंड्रेड जास्त आहेत, मग आपल्याला सर्वात स्मॉलेस्ट विचारले म्हणून आपण काय सांगणार? गगनबावडाची आहे population thirty five thousand seven hundred seventy seven. तर अगदी सोपं आहे. जेव्हा पहिले दोन नंबर से-, सेम असतील थाउजंड प्लेसचे तेव्हा हंड्रेड प्लेसवरून आपल्याला त्याचं कम्पॅरिझन करायचं आहे. सिंग सिक्स डिजिट नंबर म्हणजे सहाव्या घराची ओळख इथे तुम्हाला दिलेली आहे. म्हणजे लाख आपण जे म्हणतो तर त्याची ओळख आहे. आतापर्यंत आपण, अ, थाउजंडपर्यंत रीडिंग केलेलं आहे. तर त्याच्या पुढे मग पहा, आता हे सगळं मी वाचत बसत नाही, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा होईल, अ, त्यामुळे आपण डायरेक्ट इकडे येऊया. तर पहा, six reading six digit numbers कसं वाचायचं आहे पहा. जसं आपण वाचतो unit, ten, hundred, thousand, ten thousand आणि लाख. ह थाउजंड नंतर टेन थाउजंडचं प्लेस असतं आणि त्याच्यानंतर लाख. मग पहा काय, two lakh thirty five thousand seven hundred and five. अगदी सोपं आहे, काहीच अवघड नाही त्यात. इथे पहा, अ, श-, तीन याच्यानंतर स्वल्पविराम, त्यानंतर दोन घरांनंतर आणि त्याच्यानंतर एकानंतर असं. आता पहा इथे unit, ten, hundred, thousand, ten thousand, lakh. मग काय म्हणणार इथे कॅमेरामध्ये दिसत नव्हतं, eight lakh three hundred sixty three. इथे पहा Three lakh seven thousand eight hundred ninety nine, यानंतर नाईन लाख फोर्टी नाईन. आता याच्यामध्ये मी तुम्हाला महत्त्वाचं एक सांगते, ते म्हणजे जेव्हा आपल्याला संख्या दिलेली असते तेव्हा ती आपल्याला वाचायला सोपी जाते, कारण मध्ये कॉमा दिलेला असतो, मग आपल्याला समजतं. पण हे जेव्हा तुम्हाला शब्दामध्ये लिहायचं असतं तेव्हा मग कुठे नक्की झिरो लिहायचं हे फार महत्त्वाचं आहे. तर दोन तीन संख्या मी तुम्हाला लिहून दाखवते आणि त्यानंतर जे पुढचे प्रॉब्लेम सेट आहेत की six digit number, seven digit number हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया, म्हणजे व्हिडिओ जास्त मोठा होणार नाही. तर आता पहा की हे नंबर फिगर ह्याच्यामध्ये फिगरमध्ये कसे लिहायचे दिलेले. एक नंबर आपण लिहूया. पहा इथे दिलाय तो eight lakh nine thousand and forty three. मग अशा वेळेला काय करायचं, या बाजूने म्हणजे उजव्या बाजूने अंक लिहायला सुरुवात करा. फोर्टी थ्री म्हटलंय ना, मग फोर्टी थ्री लिहून घ्या. फोर्टी थ्री आणि काय म्हटले नाईन थाउजंड, म्हणजे नाईन थाउजंड आले पाहिजे. आता इथे आपण नाईन लिहायचं का, मग ते काय होईल, unit ten hundred, nine hundred होईल. मग थाउजंड नाही, म्हणजे इथे हंड्रेडच्या ठिकाणी आपल्याला झिरो लिहावं लागेल आणि नंतर नाईन. म्हणजे पहा आता झालं का नाईन थाउजंड, सॉरी हां nine thousand forty three unit ten hundred thousand झालं. थाउजंड थाउजंड प्लेसवर नाईन आलेलं आहे. म्हणजे जिथे काही नाही आहे किंवा ज्या प्लेसचा आपल्याला अंक दिलेला नाही तिथे आपल्याला झिरो लिहायचं आहे. आणि काय आहे एट लाख, मग एट लाख आता इथे जर आपण एट लिहिलं तर मग ते एट लाख होईल का, तर पहा नाही होणार. वन टू थ्री फोर चारच नंबर होतात आणि लाखसाठी आपल्याला म्हणजे एक लाखच्या पुढे पाच झिरो असतात, म्हणजे पाच डिजिट आपल्याला आले पाहिजे. मग इथं सुद्धा आपण एक झिरो लिहिणार, इथे कॉमा देणार आणि इथे आठ लिहिणार. म्हणजे कसं केलं पहा, आता वाचा eight lakh nine thousand forty three. पुढचं एक समजावून सांगते पहा. आता इथे तुम्हाला त्यांनी समजावून दिलेलं आहे पुस्तकामध्ये. पहा अजून एक मी संख्या लिहून दाखवते तुम्हाला. काय लिहिले, four lakh twenty thousand five hundred. आता पहा सुरुवात कुठून करायची आपण, उजव्या बाजूने आपण सुरुवात करायची आहे, राईट साईडने. तर पहा सुरुवातीला काय दिसते फाईव्ह हंड्रेड, मग मी फाईव्ह हंड्रेड लिहून घेतले, आपल्याला फाईव्ह हंड्रेड लिहिता येतात. कॉमा द्या, ट्वेंटी थाउजंड. आता इथे ट्वेंटी लिहायचे, सोपं आहे, ट्वेंटी थाउजंड झाले, thousand unit tens hundred thousand आणि फोर लाख, मग इथे चार लिहून टाका. पहा four lakh twenty thousand five hundred. आता इथे मध्ये झिरो देण्यासाठी काही नव्हतं, तर तसे अजून एक दोन संख्या आपण लिहून पाहूयात. आता हा तुमचा प्रॉब्लेम सेट थ्री आहे, त्याच्यातून मी एक नंबर घेतलेला आहे वर्डमध्ये, तो आपण डिजिटमध्ये लिहूया. काय आहे nine lakh nine thousand ninety nine. तर आपल्याला सुरुवात कुठून करायची, आपल्या राईट साईडने करायची आहे. तर नाईन्टी नाईन नाईन्टी नाईन लिहून घ्या.
यानंतर काय दिले? Nine thousand. आता नाईन थाउजंड, मग आपण इथे नाईन लिहिलं तर युनिट टेन हंड्रेड प्लेस होईल, म्हणजे हंड्रेड प्लेसचा डिजिट दिला नाही, मग तिथं काय घ्यायचं? झिरो घ्यायचं आणि नंतर नाईन घ्यायचं. आता पहा, नाईन नाईन थाउजंड झालं, unit ten hundred thousand, nine thousand झाले आणि नाईन लाख. आता नाईन लाख, मग इथे नाईन लिहिलं तर आपण ते नाईन लाख होईल का? नाही, कारण पुढे किती डिजिट आले पाहिजे? पाच. म्हणजे इथे सुद्धा आपल्याला झिरो द्यायचा आणि पुढे नाईन लिहायचा आहे. तर पहा कसं बोलता बोलता मी चुकून दुस दोन डिजिट नंतर कॉमा दिला, तर आपल्याला तीन डिजिट नंतर पहिला कॉमा द्यायचा आहे आणि नंतर दोन दोन डिजिट नंतर. तर पहा, nine lakh nine thousand ninety nine. पहा, नाईन नाईन थाउजंडच्या प्लेसवर आले का युनिट टेन हंड्रेड थाउजंड बरोबर आले. म्हणजे ज्या प्लेसचा अंक, ज्या प्लेसचा डिजिट आपल्याला दिलेला नाही तिथे आपल्याला काय लिहायचं आहे? झिरो लिहायचा आहे. तर इथे जो प्रॉब्लेम सेट दिलेला आहे नंबर थ्रीचा तो तुम्ही पाहू शकता आणि ते तुम्ही सोडून घ्या, म्हणजे तुम्हाला स्वतःला सुद्धा प्रॅक्टिस होईल. प्रत्येक उदाहरण जर सोडून दाखवलं तर मग तुम्ही स्वतः कधी प्रयत्न करणार, म्हणून हे तुम्ही तो मी तुम्हाला तोंडी सांगते. पहा काय करायचे, read the numbers and write them in a words. शब्दामध्ये लिहायचे. कसं लिहिणार पहा, वाचताना सोपं आहे आपल्याला. काय आहे, पाच डिजिट पुढे दिसले की लाख म्हणायचं आहे. Two lakh three thousand one hundred and seventy four. सोपं आहे. एक दोन मी तुम्हाला दाखवलेत, बाकीचे तुम्ही करून घ्या. यानंतर काय आहे तर read the numbers and write them in a figure, म्हणजे शब्दात लिहायचे आहे. पहा, one lakh thirty five thousand eight hundred and fifty five. कुठून लिहायला सुरुवात करणार? राईट साईडने, म्हणजे उजव्या बाजूने लिहायला सुरुवात करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढचं जे आहे सेवन डिजिट नंबर ते कसे लिहायचे आणि त्याच्यावरचे हे जे दोन प्रॉब्लेम सेट आहेत हे आपण पाहूयात. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे अभ्यासाचे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. बोलताना थोडं थोडं मराठी शब्दांचा माझ्याकडून जास्त वापर होतो, कारण मी गणित आणि हे मराठीतून बरेचसे व्हिडिओ केलेले आहेत. इंग्लिशचे व्हिडिओ मी पहिल्यांदाच बनवत आहे, तर काही चुकलं असेल तर त्याबद्दल मी सॉरी म्हणते आणि व्हिडिओला लाईक करायला नक्कीच विसरू नका. आणि हे जे नंबर्स आहेत ते तुम्ही स्वतः अंकात आणि अक्षरात लिहा. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढचे प्रॉब्लेम सेट म्हणजे सेवन डिजिट नंबर हे लिहायला शिकणार आहोत. धन्यवाद.